सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको, आज आपण अरूप गुरु अरूप शिष्य याबद्दल निरूपण केलेलं आहे. याचा मतितार्थ एवढाच आहे, जोपर्यंत त्रिगुण त्रिगुणातील किंवा त्रिमितीतील जगातील लोकांना आपण त्रिमितीच्या पलीकडचे म्हणजे निर्गुण निराकारातले आहोत याची समज पटत नाही, आणि जोपर्यंत त्रिगुणात असून सुद्धा निर्गुण निराकारात कसं राहावं याचं कौशल्य किंवा याची विद्या त्यांना प्राप्त होत नाही, तोपर्यंत कुणालाही विद्या मिळू शकत नाही, खरी खुरी आत्मविद्या प्राप्त होऊ शकत नाही. म्हणूनच गुरु दिसायला आहे, व्यक्त आहे, परंतु त्याचं व्यक्त त्याची डेफिनेशन करता येत नाही. तसाच शिष्य दिसायला आहे, व्यक्त आहे, पण त्याचं व्यक्तित्व किंवा डेफिनेशन करता येत नाही. तेव्हा असा गुरु व्यक्त असलेला, असा शिष्य व्यक्त असलेला, व्यक्त असून सुद्धा व्यक्तित्व रहित म्हणजे अरूप गुरु आणि अरूप शिष्य असतो. आणि ज्या समाजामध्ये अरूप अरूप गुरु मोठ्या प्रमाणात, अरूप शिष्य मोठ्या प्रमाणात, तिथेच खऱ्या अर्थाने ब्रह्मज्ञान आत्मज्ञान जाणणारे आणि तसे प्रत्यक्षात असणारे अरूप गुरु अरूप शिष्य मोठ्या प्रमाणात असतात. आणि असे अरूप गुरु आणि अरूप शिष्य जे असतात ते माहितीच्या, ते व्याख्येच्या, ते कुठल्याही प्रतिपादन कराव्या अशा विषयाच्या अधीन नसल्यामुळे ते निरपेक्ष आणि विषयातीत असतात. आणि असे विषयातीत अरूप गुरु अरूप शिष्य याच्यातूनच जो पुढे समाज निर्माण होतो त्या समाजाला पुरुषोत्तम समाज असे म्हणतात. पुरुषोत्तम म्हणजे पुरुष आहे, व्यक्त आहे, परंतु याचं वर्णन करायचं म्हटलं तर वाणी अपुरी आहे, याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर तो व्याख्येत बसत नाही. अशा पुरुषोत्तमाला म्हणजे अशाच माणसाला जो सगुण साकारात असून निर्गुण निराकारासारखा व्यापक विराट असतो त्यालाच पुरुषोत्तम म्हणतात. म्हणून अरूप गुरु आणि अरूप शिष्य यांची संख्या जेव्हा वाढेल तेव्हा समाजामध्ये पुरुषोत्तम केवळ एकच राहणार नाही, केवळ भगवान कृष्णच पुरुषोत्तम उरणार नाहीत, तर अनेक अनेक पुरुषोत्तम निर्माण होतील. आणि पुरुषोत्तम समाजाची मोठी संख्या असणं यालाच म्हणायचं सत्ययुग अस्तित्वात असणं. तेव्हा कलियुगातून सत्ययुगाकडे जाताना पुरुषोत्तम अधिकाधिक निर्माण होणं, म्हणून अरूप गुरु अरूप शिष्य सगुण साकारात असून त्रिगुणात असून सुद्धा त्रिमितीत असून सुद्धा त्या पलीकडे जे साक्षीत्वात तटस्थतेने पाहत आहेत असेच अरूप गुरु अरूप शिष्य असेच पुरुषोत्तम अधिकाधिक जेव्हा निर्माण होतील तेव्हा आज ज्याला आपण कलियुग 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 म्हणून हिनवत आहोत, आपणच आपली निंदा करत आहोत, ती निंदा जाऊन खऱ्या अर्थाने आपण आत्मा आहोत याचे आत्मभान आल्यामुळे खऱ्या अर्थाने सत्ययुग जन्माला येईल. आत्मभान याचा अर्थ सुद्धा लक्षात घ्या, आत्मा याचा अर्थ आपण असा आहे. तेव्हा प्रत्येक मीला मी जाऊन आपण सर्व असं भान येणं याला आत्मभान म्हणतात. आपण म्हणतो अमुक अमुक महामानवाने आम्हाला आत्मभान दिलं, तर तो महामानव जरूर आत्मभान असलेला असतो. पण आत्मभान याचा अर्थच मुळी असा आहे, मी कडून दॅटकडे असा संपूर्ण विशाल मीपणाचा जो आवाका आहे तो आवाका म्हणजेच आत्मभान. मीचे आपण मध्ये होणारे रूपांतर यालाच आत्मभान म्हणतात. म्हणून आत्मा हा शब्द व्यक्तिगत नसून आत्मा हा शब्द संपूर्ण समष्टीला लागू असणारा नव्हे, त्याच्याही पलीकडे उरणारा असा आहे. हे समजून आत्मभान असलेला समाज जेव्हा निर्माण होईल, मी पासून आपण पर्यंत आपली प्रगती होईल. आपण जेव्हा अरूप गुरु अरूप शिष्य असू तेव्हाच खऱ्या अर्थाने फार मोठ्या प्रमाणात पुरुषोत्तम समाज निर्माण होईल आणि तेच असेल सत्ययुगाचे उदित होणे, किंवा तेच असेल त्यालाच म्हणता येईल सत्ययुगाची नांदी सुरू झाली. तर अशी नांदी आपण आपल्यापासून सुरू करूया. यासाठी ही संपूर्ण कळकळ आहे, तळमळ आहे. सांगणाऱ्याची सुद्धा यासाठीच तळमळ आहे, ऐकणाऱ्याने सुद्धा त्याच तळमळीने ऐकावं आणि तसंच असून जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना असतो.